तर असं वाटतं का पंढरपूरला आले, एवढी गर्दी आहे. फर्स्ट टाइम बघता, खूपच खूपच गर्दी आहे. दर्शन फक्त आमचं मुख दर्शन झाला. हा, नवीन वर्ष म्हणून आणि महालक्ष्मीला पण खूप गर्दी होती. आज 4 तारीख आहे ना, आज शनिवार आहे ना पहिलाच, म्हणून एवढी गर्दी झाली.
तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कशा तुम्ही सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर चला, आज आमची ट्रिप निघले, छोटीशी पिकनिक. आम्ही चाललो आता कुठे जायचं आहे?
महालक्ष्मी आणि सिद्धिविनायकला.
महालक्ष्मी सिद्धिविनायकचं दर्शन करू नवीन वर्षाचा.
दर्शन घ्यायला चालले.
आमचा राहिलाय मागच्या महिन्याचा गुरुवार राहिला ना, म्हणून चाललो आम्ही देवीचं दर्शन.
संस्कारचा ब्लॉग आजचा सिद्धिविनायक आणि महालक्ष्मी.
चला.
नवीन वहिनी आहे आमच्या सोबत.
हा.
नवीन वहिनीला घेऊन आणि आमच्या
इथं दादा आणि वहिनी, नवीन जोडी.
जोडी जोडी.
चला. कुंजू कोण आहे?
चल.
बघा, वहिनीचे पाठी लागले.
चल.
चला, आता आपण निघू जायसाठी मुंबईला. चला.
तर आता इथं मम्मी सत चाललेत ओलामध्ये आणि आम्ही चाललोय गाडीमध्ये. तर आता संस्कार दीदी लेस वगैरे खाऊ वगैरे तो त्याला बोलायच ना लेस आणायला, तर लेस नाही, चुपाचुप्सच आणलं सगळे बी. तर चला, आता आपण गाडीत बसून घेऊया. आले चुपाचुप्स घेऊन.
तर चला, आता आपण निघलो जायसाठी मुंबईला आणि इथं इथं आम्ही सर्व आता दादाच्या गाडीत आहो आमचे आणि ते सर्व गेलेत इनोवामध्ये. चला, आता आपण निघलो. यो पण आहे बघा. कुठे चाललंय? कुठं?
आता फार्म कुठे चाललो आपण आता?
नाही, नाही जा.
ए, कुठे चाललो सांग ना.
मुंबई नाही, मुंबई बोल. कुठे चाललं?
खाऊ.
काय काय भेटत मुंबईला? चिप्स. चला, आता निघू. तर चला, आता इथं थोडा खायला घेतला आम्ही. इथं बघा, इथं दीदी फोडते कुरकुरे. इथं कुंज.
काय बघ साक्षी, बघलास बघलास आता
आणि इथं बघा, आम्ही लेस खातो.
यो पाहिजे होता ना लेस. तर आता आम्ही आलोय महालक्ष्मी मंदिर मध्ये.
तर चला, आता आपण पोचलो महालक्ष्मी टेम्पल मध्ये. इथं बघ, इकडं किती गर्दी आहे आज. तर सर्व नवीन वर्षात आल्यात.
पुरुषांची लाईन आहे.
चला आता आपण चाललो इथं गणपती आणि हनुमान मंदिर जाण्याचा मार्ग आणि इकडं आपण कधी गेलो नाही, तर चला बघू आता आपण. आणि इथं बघ, इथं हायवे पण आहे. बघा, मस्त व्ह्यू आहे आणि त्याच्या पाठी समुद्र आहे अख्खा. तर बघा समुद्र आणि हायवे. चला आता आपण जाऊ गणपतीच्या देवळात. चला, मस्त व्ह्यू आहे बघा, मस्त व्ह्यू आहे. हे बघा इकडे बसायला सर्व. कसं झाला दर्शन?
मस्त, खूप छान.
दर्शन कसं झालं विचारते ना.
2 मिनिटं उभे पण राहिलो.
आणि इथं चला पेढा खाव, प्रसाद.
गाडी आमच्या येते ना तिकिटाला तुमचे. आता आम्हीच जाऊ त्याला.
दादावर लक्ष. बघा त्याचा पूजा चालू आहे आता. दर्शन झालं आमचा. बघा किती गर्दी आहे आज.
ते बायकांना दाखवते, बायका बघतात बघ कुंजाला, कुंजाला बघताना बायका बघताना बघा कुंजाला. तर आता इथं आमचं नवीन जोडपं दर्शनाला आलंय महालक्ष्मीच्या. संस्कार इकडे फोटो काढतो त्यांचा.
इथं इथं किती गर्दी आहे. आणि चला आता आमचं दर्शन झालं मस्त. आता खाली चाललो. बघा गर्दी बघा. हो.
लाईन दाखव कितपर्यंत आहे.
हे बघा लाईन. चला.
तुम्ही बघू शकता किती लांब आहे महालक्ष्मी मंदिर आणि एवढं लांब पण अजून लाईन संपत नाही.
लाईन आहे.
खूप मोठी लाईन आहे, खूप मोठी लाईन आहे, अजून येतात.
तर आता आम्ही आलो प्यायला उसाचा रस. ते बघा अण्णा काढता इथं उसाचा रस. चला आता आपण उसाचा. तर आता वाजलेले आहेत 3:45 आणि आता आम्ही पोचलो आहे सिद्धिविनायक दर्शन घ्यायला गणपती बाप्पाचे. ते चला इथं आम्ही गाडी पार्क केले. चला आता जाऊ आपण गणपती बाप्पाचं दर्शन करायला. बघू किती गर्दी आहे तिकडं. चला तरी आता आम्ही चाललो आता देवलात आतमध्ये. तर चला आता आपण सिद्धिविनायकचं पण दर्शन करू मस्त. चला काय तिथे किती गर्दी आहे सिद्धिविनायक टेम्पल मध्ये, खूप लाईन आहे बघा. बघा इकडं आता किती गर्दी झालंय बघा.
ए प्राची दिदी नाही ती.
हे बघा किती गर्दी. तर आम्ही सर्व बसलो बघा मामी.
तर बघू शकता मंडळी, आम्ही सिद्धिविनायकला आल्या. तर असं वाटतं का पंढरपूरला आले, एवढी गर्दी आहे. फर्स्ट टाइम बघता, खूपच खूपच गर्दी आहे. दर्शन फक्त आमचं मुख दर्शन झाला. हा नवीन वर्ष म्हणून आणि महालक्ष्मीला पण खूप गर्दी होती. आज 4 तारीख आहे ना, आज शनिवार आहे ना पहिलाच, म्हणून एवढी गर्दी झाली. तुम्ही बघितलं असेल तर आम्ही मुख दर्शन घेतला.
बघा किती गर्दी झाली आहे इथं, खूप गर्दी आहे बघा, अख्खा भरला आतमध्ये तर.
गणपती
आणि आता इथं आम्ही बसलो बघा.
नाही.
तर आता बघा कुंजा कसा पाय पडतोय सिद्धिविनायकला. असा झोपून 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 कुंजू झोपून, साष्टांग नमस्कार, झोपून झोपून <laughs> झोपला. साष्टांग नमस्कार बघ त्याचा, झोपला.
तर इथं बघा इकडं आम्हाला भेटलेत मोर. कोंबडं बघा किती मोठं मोठं हे बघा.
हे बघा कोंबडं बघा किती मोठं मोठं. हे बघा मोर पाठी लागलं तर. हा मोठा आहे ना. तर इथं खायला घेतलंय, गाडीत खात खात जाऊ आता. चला.